नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विधिमंडळाचं अधिवेशन संपण्यापूर्वीच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत जाहीर करणार, कृषीमंत्र्यांची विधानसभेत घोषणा. मुस्लिम, धनगर आणि मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत घटनेच्या अधीन राहून निर्णय घेतला जाईल, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. विधान परिषदेचे सभापती शिवाजीराव देशमुख यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसकडून अविश्वास प्रस्ताव दाखल. स्वाईन फ्लूमुळे राज्यात आज आणखी 14 जणांचा मृत्यू, बळींची संख्या 235 वर पोहोचली. कोळसा घोटाळा प्रकरणी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना विशेष न्यायालयाकडून समन्स जारी. आणि जालना, अकोला, वाशिम जिल्ह्याला पावसाचा फटका, शेतीचं प्रचंड नुकसान. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. अवकाळी पाऊस आणि गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना पंचनामे पूर्ण होताच हे अधिवेशन संपण्यापूर्वी मदत जाहीर करण्यात येईल, अशी घोषणा महसूल आणि कृषी मंत्री एकनाथ खडसे यांनी आज विधानसभेत केली.
जितना नुकसान होगा सारे किसानों को मदद देने की भूमिका हमने ली है और इसके आगे भी जो भी नुकसान होगा हम अपने पास के पैसे से किसानों को मदद करने जा रहे हैं। और उनके लिए ये जो बजट सेशन चल रहा है, ये बजट सेशन खत्म होने के पहले किसानों के लिए एक मदद के लिए एक पैकेज हम घोषित करने वाले हैं।
शेतकऱ्यांच्या प्रति संवेदना व्यक्त करून निवडणुकीमध्ये मोठे मोठे भाषणं केली, मात्र आज यावेळी प्रत्यक्ष शेतकऱ्यांना मदत करण्याचा प्रश्न निर्माण झाला त्यावेळी मात्र आमच्याकडे पैसे नाही, आम्ही मदत करू शकणार नाही, केंद्र पैसे देत नाही, अशा सबबीमध्ये शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडून देण्याचं काम या शासनाने केलेलं आहे. याचा तीव्र शब्दामध्ये आम्ही निषेध करतोय.
मुस्लिम, धनगर आणि मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत संविधानाला अधीन राहून निर्णय घेण्यात येईल, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिलं, असं आमचे प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर आणि मिलिंद लिमये यांनी कळवलंय. विधान परिषदेचे सभापती शिवाजीराव देशमुख यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसनं आज विधान परिषदेत अविश्वास ठराव मांडला. या प्रस्तावाच्या बाजूनं 24 सदस्यांनी अनुकूलता दर्शवली, त्यामुळे हा प्रस्ताव मांडण्यास परवानगी दिल्याचं उपसभापती वसंत डावखरे यांनी यावेळी सांगितलं. 17 मार्चपर्यंत हा प्रस्ताव विचारात घेण्यात येईल. त्यापूर्वी रत्नागिरीतल्या दाभोळ वीज प्रकल्पाचं पुनरुज्जीवन करण्यात येईल, असं ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं.
कोंडुस्कर ट्रॅव्हल कंपनीच्या गोदामात अंमली पदार्थ सापडल्याप्रकरणी या कंपनीचा परवाना रद्द करून त्याची सखोल चौकशी करण्यात येईल, असं आश्वासन गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांनी दिल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे.
असता सदर हा ड्रग्ज आढळून आलेला आहे आणि त्याचबरोबर हा कॉन्स्टेबलचा लिंकिंग त्याच्याबरोबर होतं आणि त्याच्या मागे आणखी कोण कोण आहे, काय काय आहे, कसं हे सिरियल आहे, या संदर्भामध्ये सखोल तपशीलवार चौकशी सुरू आहे. त्या अंती त्याच्यामध्ये जे बाहेर येईल त्याच्यावरती कठोर कारवाई केली जाईल.
दरम्यान पनवेल ते इंदापूर हा रस्ता 31 मार्च 2016 पर्यंत पूर्ण करणार असल्याचं आश्वासन सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज विधानसभेत दिलं. मुंबई गोवा महामार्गावरच्या कशेडी घाटात 6 पदरी रस्ता बांधण्यासंबंधीचा प्रश्न सुनील प्रभू यांनी प्रश्नोत्तराच्या तासात उपस्थित केला होता.
गोवा महामार्गावरील सहापदरीकरणाचं काम याला आता गती मिळण्याच्या दृष्टीने सुरुवात झालेली आहे आणि जे काम अर्धवट आहे त्या ठेकेदाराने ठराविक काळात पूर्ण केलं नाही त्याला ब्लॅकलिस्ट करून नवीन ठेकेदार नेमून हे काम आणखी वेगाने चालू करण्याच्या दृष्टीने आज विधिमंडळाच्या सदनामध्ये तारांकित प्रश्नाच्या निमित्ताने माननीय मंत्री महोदयांनी तशा पद्धतीचे आदेश दिलेले आहेत.
गारपीट, अवकाळी पाऊस आणि दुष्काळामुळे राज्यात उद्भवलेल्या परिस्थितीवर विधान परिषदेत सध्या चर्चा सुरू आहे. सर्व नियम निकष बाजूला सारून सरकारनं या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरीव मदत करावी अशी मागणी विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केली आहे. राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभार प्रदर्शन प्रस्तावावर आज विधानसभेत सत्तारूढ आणि विरोधकांमध्ये चांगलीच चकमक उडाली. या दरम्यान दोन्ही बाजूचे सदस्य हातघाईवर आले होते. वाढलेला तणाव लक्षात घेता तालिका अध्यक्षांनी कामकाज 10 मिनिटांसाठी तहकूब केलं. राज्यात स्वाईन फ्लूनं आज 14 जण मृत्युमुखी पडले असून बळींची संख्या आता 235 झाली आहे. राज्यात आतापर्यंत 2890 जणांना स्वाईन फ्लूची लागण झाली असून 40 रुग्ण जीवरक्षक प्रणालीवर ठेवण्यात आल्याची माहिती सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यानं मुंबईत दिल्याचं पीटीआयच्या वृत्तात म्हटलं आहे. दरम्यान स्वाईन फ्लू या संसर्गजन्य रोगाला प्रतिबंध करण्यात सरकारला अपयश आल्याचा आरोप करत आज काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं विधानभवनाच्या परिसरात आंदोलन केलं. स्वाईन फ्लूच्या रुग्णांना योग्य प्रकारे उपचार उपलब्ध होत नसल्याचा आरोप विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केला. खासगी रुग्णालयांमध्ये रुग्णांच्या आरोग्याची हेळसांड होत असल्याचं त्यांनी सांगितलं. स्वाईन फ्लूनं 225 बळी घेतले आहेत आणि अनेक जण रुग्णालयात दाखल आहेत. मात्र सरकारकडून कोणत्याही उपायाचा गांभीर्यानं अवलंब होत नसल्याचा आरोप काँग्रेस आमदार माणिकराव ठाकरे यांनी यावेळी केला. कोळसा घोटाळा प्रकरणी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना विशेष न्यायालयानं समन्स बजावलंय. उद्योगपती कुमार मंगलम बिर्ला, माजी कोळसा सचिव PC Parakh, हिंदाल्कोचे अधिकारी शुभेंदू अमिताभ आणि डी भट्टाचार्य यांनाही न्यायालयानं आरोपी म्हणून समन्स बजावलंय.
गुन्हेगारी कट, विश्वासघात आणि भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत येणाऱ्या गुन्ह्यांचा आरोप या सर्वांवर ठेवण्यात आला आहे. 8 एप्रिलला या सर्वांना न्यायालयात हजर राहायचं आहे. या प्रकरणात दोषी आढळल्यास जास्तीत जास्त जन्मठेपेच्या शिक्षेची तरतूद आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सेशल्सचे राष्ट्राध्यक्ष जेम्स ॲलेक्स मिशेल यांची भेट घेतली. भारत आणि सेशल्स यांच्यात नवीकरणीय ऊर्जा, पायाभूत सोयीसुविधा क्षेत्रासह 4 करारांवर यावेळी स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. सागरी अर्थव्यवस्थेसाठी संयुक्त कार्यकारी गट स्थापन करण्याची घोषणा उभय देशांनी केली आहे. सागरी अर्थव्यवस्थेचा विकास ही सध्याच्या घडीची गरज असून त्यासाठी सेशल्सला सर्व मदत पुरवायला भारत कटिबद्ध असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. भारताच्या मदतीनं उभारण्यात आलेल्या किनारी टेहळणी करणाऱ्या रडारचं पंतप्रधानांनी उद्घाटन केलं. पंतप्रधान मॉरिशसला पोहोचले असून पोर्ट लुईस विमानतळावर त्यांचं मानवंदना देऊन परंपरागत पद्धतीनं स्वागत करण्यात आलं आहे. जालना जिल्ह्याला गारपीट आणि अवकाळी पावसाचा पुन्हा तडाखा बसल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. जिल्ह्यात काल संध्याकाळी अवकाळी पावसासह झालेल्या गारपिटीनं आणि वादळी वाऱ्यामुळे बदनापूर तालुक्यातल्या दावलवाडी शेलगाव इथे मोठं नुकसान झालंय. त्याचे तत्काळ पंचनामे करून शासनानं शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी होत आहे. अकोला जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह सलग दुसऱ्या दिवशी पाऊस झाला. यामुळे पातूर तालुक्यातल्या चांदणी गारपिटीनं गहू, हरभरा, तूर, हळद, कांदा पिकांचं तसंच आंबा, लिंबू, डाळिंब, पपई या फळबागांचं अतोनात नुकसान झालं आहे. सातारा जिल्ह्यातल्या मान आणि खटाव तालुक्यातल्या काल आणि आज झालेल्या पाऊस आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. गारपिटीमुळे अनेक जनावरं जखमी झाली आहेत. अवकाळी पावसाच्या संकटानं बळीराजाची आजही पाठ सोडली नाही. वाशिम जिल्ह्यातील अनसिंग परिसरात आज विजेच्या कडकडाटासह गारांचा पाऊस झाला. हवामान. येत्या 36 तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच कोकण आणि गोव्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35, किमान 22, नागपूर 35 आणि 18, पुणे 33 आणि 16, औरंगाबाद 33 आणि 21, नाशिक 34 आणि 17, कोल्हापूर 33 आणि 20, रत्नागिरी 36 आणि 23, सोलापूर 36 आणि 21 आणि अमरावती 32 आणि 20. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधिमंडळाचं अधिवेशन संपण्यापूर्वीच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत जाहीर करणार, कृषीमंत्र्यांची विधानसभेत घोषणा. मुस्लिम, धनगर आणि मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत घटनेच्या अधीन राहून निर्णय घेतला जाईल, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. विधान परिषदेचे सभापती शिवाजीराव देशमुख यांच्याविरोधात राष्ट्रवादी काँग्रेसकडून अविश्वास प्रस्ताव दाखल.
स्वाईन फ्लूमुळे राज्यात आज आणखी 14 जणांचा मृत्यू, बळींची संख्या 235 वर पोहोचली. कोळसा घोटाळा प्रकरणी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना विशेष न्यायालयाकडून समन्स जारी. आणि जालना, अकोला, वाशिम जिल्ह्याला पावसाचा फटका, शेतीचं प्रचंड नुकसान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. बहुचर्चित भूसंपादन सुधारणा विधेयक 2015 9 सुधारणांसह लोकसभेत आवाजी मतदानानं मंजूर करण्यात आलंय. विरोधी सदस्यांचा विरोध लक्षात घेऊन सरकारनं या विधेयकात 9 अधिकृत सुधारणा केल्या आहेत, तर 2 कलमही अंतर्भूत केली आहेत. या पार्श्वभूमीवर अधिक चर्चा करण्यासाठी पत्रकार अनिकेत जोशी यांना आज 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.